नमस्कार, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, मी रोजची भाजीपाल्याचे अपडेट भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण खूप जणांचा प्रश्न असतो, भाऊ, टमाटे सध्या जे भाव आहे हायेस्ट जुलै महिन्यामध्ये, असे समोरच्या महिन्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये टमाट्याची काय परिस्थिती असणार आहे व टमाट्याचे काय भाव विकण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, व्हिडिओ सुरुवात करतोय. तर मित्रांनो, हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जो मे महिन्या अगोदर मे जुलैमध्ये टमाट्याची काय परिस्थिती. तर मित्रांनो, मे महिन्यात टमाट्याचे नेमकीच भाव वाढायला सुरुवात झाली. 400-500 रुपये मे महिन्यामधून टमाट्याचे कॅरेटला सुरुवात झाली व टमाट्याचे पिकअप जून महिन्यामध्ये टमाट्याला चांगला हायेस्ट भाव भेटले. टमाटे 1500, 1200 रुपये, 1600 रुपये कॅरेट टमाटे विकायला लागले. जून महिन्यामध्ये टमाटे विकले 1200 ते 1500 रुपये कॅरेट. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये टमाट्याला हायेस्ट भाव भेटले, टमाटे 2000पर्यंत विकलेले. पण ऑगस्ट महिन्यामध्ये काय परिस्थिती असेल मित्रांनो, हे खूप जास्त प्रश्न असतो. कारण की खूप शेतकरी काय असतं, प्लॉट वगैरे लावणे सुरुवात केलेली असते. त्यामुळे सगळ्यांची आशा असते समोरच्या महिन्यामध्ये आता माझा प्लॉट सुरू होणार एक महिन्यामध्ये, म्हणजे काय परिस्थिती असेल. तर मित्रांनो, ह्या वर्षी काय आलं माहिती आहे का, टमाटे जास्त लागवड झालेली नव्हती मागं. तर 2023मध्ये जुलै महिन्यामध्ये टमाट्याला हायेस्ट भाव भेटले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना काय केलं, 2024ला जे लागवडीचे दिवस होते, सगळ्याला माहीत होतं 2023मध्ये टमाट्याला चांगला भाव भेटलेला व समोरच्या वर्षी टमाट्याचे भाव पडणार आहे, सगळ्यांना ही खात्री होती. त्यामुळे टमाट्याची लागवड होती ती खूप कम प्रमाणात कमी झाली होती. व मित्रांनो, मे महिन्यामध्ये ज्यांनी लागवड केली होती त्यामुळे खूप उन्हाचं टेम्परेचर असल्यामुळे काय आलं, झाडं वगैरे खूप जणांचे जळालं होतं, प्लॉट खूप जणांचे बसलेले होते व पाण्याचा दुष्काळ पडला होता. त्यामुळे खूप जणांना पाण्यात सोडलं, त्यामुळे टमाटे निघायला सुरुवात झाली होती खूप जणांची. त्यामुळे त्याला एकदम भाव चांगले दर भेटले होते, बाकीचे प्लॉट बसले. ते हे कारण आहे, याच्यामुळे टमाट्याचे भाव वगैरे वाढायला सुरुवात झाली होती. पण तर मित्रांनो, आता खूप जास्त प्रश्न आहे, माझे टमाटे सुरू व्हायला लागले एक महिन्यामध्ये, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये काय टमाट्याची परिस्थिती असणार आहे, टमाट्याचे भाव पडेल का वाढेल? तर चला मग जाणून घेऊया. पण मे आणि जून जुलै या तिन्ही महिन्यामध्ये टमाट्याला चांगले मस्त दर भेटले, चांगले भाव भेटलेले आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आता समोरचा जुलै महिना संपत झाला, आजची 25 जुलै, आता काय 5 दिवसामध्ये महिना संपणार आहे. पण मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये काय परिस्थिती असणार आहे? महिन्यामध्ये पण मित्रांनो चांगले टमाट्याला भाव भेटण्याची शक्यता आहे. कारण की टमाट्याचे एवढेही भाव पडणार नाही ऑगस्ट महिन्यामध्ये. जिथं 2000 रुपये सध्याला आपल्या जुलै महिन्यामध्ये कॅरेट विकायला लागले, तिथं आता थोडीफार आवक वाढायला सुरुवात होणार आहे. जशी की शेताकडची नाशिक टमाट्याची पण आवक यायला सुरुवात झाली. नाशिकमध्ये पण टमाट्याची आवक जरा जास्त झालेली आहे 25 जुलैला. तर मित्रांनो, टमाटे विकन ऑगस्ट महिन्यामध्ये 1000 रुपयापर्यंत टमाट्याचे कॅरेट विकण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, सप्टेंबर महिना जसं लागेल तशी टमाट्याची एकदम आवक जी आहे एकदम पडायला सुरुवात होणार, जसे की 500-600 रुपये कॅरेट, चिकलं तर 80 ते 85 रुपये. पण मित्रांनो, जुलै महिना लागला, शेवटचा जुलै महिना मिरची करायला 2500 3000 रुपये मिरची विकली. खूप शेतकऱ्याची निराशा व्यक्त झालेली आहे. म्हणजे कारण की जे का पहिल्याच तोडा जर असा भाव भेटला तर शेतकऱ्याला कुठंच तो प्लॉट पुरत नाही, खूप खर्च करावा लागतो मिरचीला, खूप व्हायरस वगैरे येतात, औषध वगैरे खर्च करावा लागतो. तशी टमाट्याची एकदम परिस्थिती होणार आहे, टमाट्याचे एकदम भाव ढासळणार आहे. पण मित्रांनो, ते भाव कधी ढासळणार आहे? ते भाव ढासळणार नाही. व सप्टेंबर महिन्यामध्ये आवक जसे मिरचीचे भाव आता ढासळले तसे टमाट्याचे भाव ढासळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, आता सध्या जे वातावरण आहे एकदम थंडीचं वातावरण आहे, एकदम टमाट्यात जे का एकदम पिकत नाही व टमाट्यावर खूप प्रमाणात अटॅक येतो, पाऊस पडल्यामुळे त्याची बुरशीनाशक अटॅक येतो, त्यामुळे टमाटे खूप पिकायला जरा नाही का खूप वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये कसं असतं, मे महिन्यामध्ये खूप ऊन असल्यामुळे टमाटे एकदम आवक एकदम वाढती, पण तशी आवक वाढायला टेम होणार आहे. त्यामुळे पण साधारणपणे चांगला भाव भेटणार आपला 1000पर्यंत आपला ऑगस्ट महिन्यामध्ये टमाट्याचं कॅरेट विकन, असा एक माझा अंदाज. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.